कोपरगाव ते सावळीविहीर फाटा या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक NH 752 G याचे काम सध्या सुरू असून हा नवीन महामार्ग तयार करण्यासाठी ठिकठिकाणी रस्ता खोदला जात असून मजबूतीकरण करण्यासाठी त्यात गौण खनिज मुरुम टाकण्यात येत आहे. मात्र सदर रस्त्याचे ठेकेदार व अभियंते हे संगनमताने मजबूतीकरणासाठी त्याच रस्त्याचे जुनेच मटेरियल वापरून रस्ता बनवत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी केला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी व सरकारचे लक्ष याकडे वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी आज मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2023 रोजी सकाळी कोपरगाव ते सावळीविहीर फाटा हातात काळा झेंडा घेऊन पायी प्रवास करत सत्याग्रह आंदोलन केले आहे. जुनेच मटेरियल वापरण्यात येत असल्याने सदर रस्ता निकृष्ट दर्जाचा होणार असल्याचा काळे यांचा आरोप असून सदर कामाची चौकशी व्हावी, ते काम गुणवत्तेत नवीन मटेरियलचा वापर करून निविदेप्रमाणे व्हावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. मागणी मान्य न झाल्यास काळे यांनी उपोषणाचा इशारा दिला आहे.
कोपरगाव तालुका हद्दीमध्ये राष्ट्रीय महामार्ग 752 जी म्हणजे कोपरगाव शहरपासून तर सावळीविहीर फाट्यापर्यंत हा 10 किलोमीटरचा रस्ता हा राष्ट्रीय महामार्ग आहे. परंतु हा राष्ट्रीय महामार्ग केंद्र शासनाच्या अंतर्गत येत नसताना लघु राष्ट्रीय महामार्ग या संस्थेकडनं ह्या रस्त्याचं कामकाज चालू आहे. या रस्त्याचं काम 131 कोटी रुपयाला गेलेलं आहे. या ठिकाणी उच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत की हा रस्ता मजबूत होण्यासाठी याचं खोदकाम करून मजबूत करावा, मजबूतीकरण करावं आणि त्यानंतर याचं कॉन्क्रिटीकरण करावं, म्हणजे भविष्यामध्ये हा रस्ता खराब होणार नाही. छत्रपती संभाजीनगरपासून किंवा मालेगावकडनं येणारे जे भक्त आहेत ह्या मार्गाने साईबाबाच्या शिर्डीमध्ये येत असतात. कोणी पायी येतं, कोणी गाडीवरती येतं. गेले 25 वर्षापासून या रस्त्याची दुर्दशा आहे. आज या रस्त्याचं कामकाज चालू आहे. ठेकेदारांनी एक नवीन सपाटा लावलेला आहे की एका ठिकाणी खोदायचा माल आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ह्या रस्त्यावरती वरच्या रस्त्याचं खोदकाम केलेलं माल भर म्हणून वापरण्यात येत आहे. हे जे माल निकृष्ट आहे, हा निकृष्ट आहे म्हणून वरच्या रस्त्यावरून खोदला गेला आहे आणि हाच रस्त्यामध्ये भर म्हणून वापरला जात आहे. प्रत्यक्षात निविदेमध्ये ह्या ठिकाणी नवीन माती किंवा नवीन मुरुम, नवीन गौण खनिज वापरण्याची तरतूद आहे, परंतु हा ठेकेदार जुनं मटेरियल वापरून, जुनं साहित्य वापरून हा रस्ता खराब कसा होईल, याचा पाया खराब कसा होईल याची काळजी घेत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कोपरगावकरांना जास्त माहिती आहे की बेट भागामध्ये म्हणजे जुन्या गंगेमध्ये गोदावरी नदीला पूर आल्यानंतर हा संपूर्ण भरावा पाण्यामध्ये असतो आणि ह्या ठिकाणी जर अशा पद्धतीचा भरावा केला, निकृष्ट मटेरियल वापरून जर भरावा केला तर हा रस्ता खराब होणार. ह्याला कोणी इंजिनियरची गरज नाही, कोणी तज्ज्ञ अभियंत्याची गरज नाही, एक सामान्य माणूस, एक शेमडं पोरगं देखील सांगू शकतो.
याच पद्धतीने कोपरगाव ते सावळीविहीर या रस्त्यावरती ज्या ज्या ठिकाणी खोदकाम झालं त्या खोदकामाचं मटेरियल एका ठिकाणाहून काढून दुसऱ्या ठिकाणी टाकायचं, असा हा कार्यक्रम ह्या ठेकेदारांनी चालू केलेला आहे. याचा मी निषेध व्यक्त करण्यासाठी कोपरगावपासून तर सावळीविहीर फाट्यापर्यंत हातामध्ये काळा झेंडा घेऊन चाललेलो आहे. या बधीर शासनाला, या शासनाला जाग आणण्यासाठी, भ्रष्टाचारी शासनांना, या पुढाऱ्यांना, या नेत्यांना, या मंत्र्यांना जाग आणण्यासाठी, या अधिकाऱ्यांचे चामडे लोळवण्यासाठी मी हा प्रयोग करत आहे. महात्मा गांधींच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने हा त्यांच्यावरती या आंदोलनाने सत्याची जाण आणून देत आहे त्यांना की सत्य हे आहे की इथे चांगला मटेरियल पडलं पाहिजे, चांगलं हे झालं पाहिजे. यांनी उचलून नेलं नाही तर या ठिकाणी मी भविष्यामध्ये उपोषण करू शकतो. मला रस्ता चांगला हवा, क्वालिटीत हवा, गुणवत्तेत हवा. त्यांनी हे मटेरियल उचलून न्यावं हीच माझी प्रामाणिक अपेक्षा आणि याच्याकरता हा माझा आजचा सत्याग्रह आहे.
सगळा भ्रष्टाचार चालू आहे. इथं नितीन गडकरी म्हणतो रस्ते खूप चांगले झाले पाहिजे आणि खाली या नगर जिल्ह्यामध्ये सगळे आमदार खासदार खूप भ्रष्टाचार करून राहिले, पैसा खाऊन राहिले, चांगले कामं करून राहिले, झाडसुद्धा लावत नाही. वडाचे झाडं एवढे होते शिर्डी रोडला की सावली होती पूर्ण, सगळे काढून टाकली. यांच्याकडे काही लेखाजोखाच नाही आणि चांगले काम करणाऱ्या लोकांना हे त्रास देतात. आता एवढा महामार्ग चालला आहे, अधिग्रहणचे सुद्धा पैसे नाही, लोक तक्रार करताय, कोणाच्या टपऱ्या जात आहे, कोणालाच काही नाही. पाईपलाईनचं आम्हीच रिपेअर केल्या, पाईपलाईनसुद्धा आम्हीच रिपेअर केल्या, त्याचं काय कुठलंच काही नाही. काय करायचं या सरकारच्या कामांचं? लोकांचे किती दवाखान्यांनी पैसे, गाड्यांचे खर्च, उलट काय काय नाही होते. हे रोडचंच काढून इथं टाकलेलं आहे, ते याचं काय करायचं? हे असं चुकीचा भ्रष्टाचार चालला नाही पाहिजे.